Solapur जिल्हा व सत्र न्यायालय येथील जिल्हा सत्र न्यायाधीश मे केंद्रे यांनी महिलेच्या छेडछाड प्रकरणी 80 वर्ष वृद्ध व तरुणास 20,000 रुपयाच्या जात मुचलक्यावर 23 जानेवारी 2025 रोजी अटकपूर्ण जामीन मंजूर केले आहे. याबाबत अधिक माहिती ॲडव्होकेट मोहन कुरापट्टी यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
दिनांक 26 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 7:30 वाजता आरोपी हरीश उपाध्याय व ध्रुव तोटकर यांनी पीडितेच्या घरी येऊन पीडितेला व तिच्या पतीस मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली व पीडितेच्या गाऊन फाडले व पीडितेला लज्जा वाटेल असे कृत्य केले व तसेच पीडितेच्या गळ्यातील दागिने हिसकावून घेतले. म्हणून आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 333, 74, 119(1), 115(2), 351(3) व 3(5) अन्वये फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद नोंदवली. आरोपीमार्फत जिल्हा व सत्र न्यायालय येथे अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केला. यात आरोपीतर्फे असे युक्तिवाद करण्यात आले की आरोपी व पीडितेच्या पतीसोबत आर्थिक व्यवहार झालेला असून सदर व्यवहारातील रक्कम बुडवण्याकरिता आरोपी विरुद्ध ही खोटी फिर्याद नोंदवली. वास्तविक पाहता सदरचा फिर्याद विलंब झालेला आहे व ती फिर्याद खोटी आहे, असे कोणतेही घटना घडलेली नाही, असा युक्तिवाद आम्ही या मेहरबान न्यायालयात केले. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय केंद्रे साहेब यांनी आरोपींना 20,000च्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामिनाचा अर्ज मंजूर केला.